पुण्यातील खराडी भागात सुरू असलेल्या रेव पार्टीवरती पहाटे पोलिसांनी धाड टाकली. यात सात जणांना अटक करण्यात आली. विशेष म्हणजे यामध्ये आमदार एकनाथ खडसे यांचे जावई तसेच शरद पवार गटातील प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांचा समावेश असल्यानं मोठी खळबळ उडाली. यानंतर सर्व आरोपींना आज दुपारी शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. आता कोर्टामध्ये नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय Sakal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज पहाटे तीन वाजून वीस मिनिटाच्या सुमारास स्टेबर्ड अजूर सूट या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकली. यामध्ये सात जणांकडून दोन पॉईंट सत्तर ग्रॅम कोकेन सदृश पदार्थ, सत्तर ग्रॅम गांजा, दहा मोबाईल, दोन चार चाकी वाहनं, हुक्का पॉट सेट, दारू आणि बियरच्या बॉटल जप्त केल्या. यानंतर पोलिसांनी डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यासह निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, ईशा सिंग, प्राची शर्मा यांच्यावरती खराडी पोलीस ठाण्यात एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर Pune police उपायुक्त निखिल पिंगळे यांनी पत्रकार परिषद झाली. यात त्यांनी घटनेबाबत माहिती दिली. सुरक्षेच्या कारणास्तव आधी प्रांजल खेवलकर यांना शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्यानंतर सहा आरोपींना घेऊन Pune police कोर्टामध्ये दाखल झाले. मात्र रविवार असल्याने आणि तपास अधिकारी कोर्टात आले नसल्यानं सुनावणी काही वेळ थांबवली. तर काही कागदपत्र राहिल्यामुळे न्यायालय पोलीस कर्मचाऱ्यांची धावपळ देखील या ठिकाणी पाहायला मिळाली. सुरुवातीलाच रिमांड रिपोर्ट आणि एफ आय आर कॉपी वाचायला दिली नाही, कोर्टाच्या आदेशानंतर देण्यात आली असा आरोप आरोपीच्या वकिलांनी केला. प्रांजल यांना अगोदर तीन वेळी अटकवण्याचा प्रयत्न झाला, यातील एकही कलम त्याला लागू होत नाही. पोलीस गेले, व्हिडिओ शूट केला, यावर कारवाई झाली पाहिजे. कशासाठी पोलीस कोठडी द्यावी याचे देखील कारण सांगावे असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी कोर्टामध्ये केला. तसेच सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे आहे, अडकवण्याचा प्रयत्न झाला, राजकीय द्वेषातून हे होत आहे तर चुकीचं आहे, यात प्रांजलचा काहीही रोल नाही, पोलिसांनी हे सगळं केलं असावं असा आरोप देखील यावेळी आरोपीच्या वकिलांनी केला. यावर आरोपीकडून कोकीन मिळून आला, गांजा तसेच हुक्का देखील मिळाला, सगळी प्रोसेस केली आहे. आता कोकीन कुठून आली, सगळ्यांचा मुख्य सूत्रधार कोण आहे याचा तपास करायचा आहे. अंमली पदार्थ कुणी घेतले, झालेली सगळी घटना आणि भविष्यात घडणाऱ्या घटनांसाठी पोलीस कोठडी हवी आहे असं सरकारी वकिलांनी यावेळी सांगितलं. यावर त्या आरोपीच्या वकिलांनी देखील सडेतोड असं उत्तर दिलं. ताब्यात असलेल्या आरोपी कुठलेही रेकॉर्डवरचे गुन्हेगार नाहीत आहेत, त्यामुळे बंदूक ठेवून शिकार करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप आरोपीच्या वकिलांनी केला. एवढंच नाही, खेवलकरांनी अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही, त्यांनी विकतही आणलं नाही, त्यामुळे त्याला जामीन मिळावा अशी मागणी आरोपींच्या वकिलांनी कोर्टात केली. यानंतर कोर्टानं काही वेळ निकाल राखून ठेवला. त्यानंतर या प्रकरणातील सर्व आरोपींना एकोणतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.